मिरजपूर्व भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला खिंडार अनेक पदाधिकाऱ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश ग्रामीण भागातील समस्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार प्रदेश अध्यक्ष समित ददा सोनी तसेच मिरजपूर्व भागातील काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकून राम आज जनसुराज्य पक्षात प्रवेश केला आहे आज प्रदेशाध्यक्ष समी कदम यांच्या हस्ते पदाधिकारी कार्यकर्त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश घेण्यात आला आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या निवडणुका समोर ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षाने ग्रामीण भागामध्ये जोरदार पक्ष बांधणी सुरू केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समी कदम यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जनसराज्य शक्ती पक्षाच्या संपर्कात असून एक मोठा गट आज जनसराज्य पक्षात प्रवेश करे आणि या पक्षप्रवेशाने मिरजपूर्व भागातील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला मोठे खिंडार पडले आहे सोनी ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील द्राक्ष बागायतदार संघ संचालक जयसिंग तत्या चव्हाण करोली एम सामाजिक कार्यकर्ते माणिक थोडकर काकडवाडीचे संजय पाटील चाबुकसोरवाडीचे विश्वजित काळे अरिफ मलिद मिरज तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शब्बीर मुल्ला यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून सुमितदा कदम यांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वास दिला आहे आणि यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेव अण्णा कुर्णे जनस्वराज्य शक्ती पक्ष जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे जिल्हा उपप्रमुख चेतन कलगुटकी योगेश दरवंदर शहराध्यक्ष विनायक रुईकर जितेंद्र धोंड विनायक शरवंदे हे उपस्थित होते मिरज ग्रामीण मिरज विधा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यातील प्रमुख सर्व नेते या ठिकाणी आज आमच्या पक्षामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली ती सगळ्यांनी आणि एक चांगले धडाडीचे कार्य करते ज्यांची तळागाळामध्ये तळमळीनं काम करायची इच्छा असणारे आदरणीय जयसिंग तात्या अरविंददादा पाटील आणि त्यांच्यावर असणारे सर्वच त्यांच्या पंचकृषीतील प्रमुख कार्यकर्ते ज्याने जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे महायुतीची सरकार राज्यात असल्यामुळं विकास हे गतिमान वेगानं चालू असताना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या अध्यक्ष आमदार विनय कोरे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून या सगळ्या प्रमुख मंडळींनी आज जन शक्ती पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला त्यांचा प्रवेश झाल्याबाबतचं अब मी अधिकृतपणे घोषणा करतो या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या सर्वच मंडळींना ज्या काय अडी त्या भागातल्या नागरिकांच्या आणि विकासात्मक दृष्टिकोनातनं काय करणं शक्य आहे त्यासाठी ह्या राज्य शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीचं एक भविष्यामध्ये दिवस त्या गावांना विकासासाठी कसे दिसले जातील याचा प्रयत्न मी करू बिरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज